मी जास्त मस्ती करू नको, समजलं ना? तर देईन एक तुला. बघा ना, दिवसभर मस्ती करते, एवढी मस्ती करते ना की मला तिने हैराण करून ठेवलं. असं जरा पण झोपलं नाही. सकाळी नऊला उठलं तिथून ती जागी आहे. तर चला सो जाऊ दे, आपण आता बाकीचं बोलूया. अं, जसं की तुम्हाला तुम्हाला चांगलं खूप चांगलं वाटेल की काल मी काय केलं होतं, मी मेकअपला गेली होती. की जी मस्ती जर संपणार नाही आहे रे यार. बघा माझा कॅमेरा किती हलवते, अशीही करते. तुमची पण पोरं अशी करतात का मला कमेंट करून सांगा, आणि याला काही सोल्युशन असेल तो पण सांगा प्लीज. तर आहे ना ए तर काल मी मेकअपला गेली होती आणि ना मी मेकअप पण खूप छान केला होता. म्हणजे मी माझी तारीफ नाही करत आहे, तर मला समोरच्या क्लायंटने पण चांगला रिव्ह्यू दिला की खूप भारी केला आहे आणि मस्त केला म्हणून, तर मला पण छान वाटलं. तर इकडे तुम्हाला ना मी ते व्हिडिओ देईनच इथं मेकअपचे. ही क्लायंटचं करणार करायला घेतलेला. त्यांचा फेस नाही दिसत आहे. आपको कैसा लगा?
अच्छा लगा.
हाँ, अच्छा लगा ना?
बट सॉरी, थोड़ा भी जल्दी करना पड़ रहा है आपको, नहीं तो सारे गेस्ट आएंगे, थोड़ा लेट आएंगे.
नहीं नहीं, हो गया. हाँ, सीजर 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 माझ्या ह्याच्यात आहे बघ. हम्म आपकी मम्मी को बोलना फोटो भेजने के लिए.
हाँ, पक्का.
आणि मला सांगा की मी कसा मेकअप केला तर. आणि खरंच त्या मेकअप जर तुम्हाला आवडलं असेल तर मला तुम्ही एक छानशी कमेंट करा, मला पण जरा चांगलं वाटेल. आणि आज आपण साडी घातली कारण की आज आपल्याला त्याचे पाया पडायला. तर मी तर आता तुम्हाला खरं सांगू तर माझी व्हॅनिटी मी तिथंच ठेवून आले, कारण की मला परत जायचं आहे उद्या परवा, तर त्यासाठी मी व्हॅनिटी घरी आणली नाही. आणि माझ्याकडे शपथ सांगते कुठलेच असे प्रोडक्ट नाही की ते मी आता लावेन माझ्या स्किनवरती. तर माझ्याकडे फक्त आहे ना, सुसू केला तुम्ही, थांबा मी आली. तर चला आता आपण रेडी होऊया. आणि माझ्याकडे मी आता सांगते ना, घरामध्ये फक्त एवढेच प्रोडक्ट आहेत. ते बघा, ही पॉन्ड्सची बीबी क्रीम आहे, ही वाली एक लिपस्टिक आहे, ती पण एकदम जुनी आहे कधीची, आणि ही एक आहे कॉम्पॅक्ट. आणि काय सांगू तुम्हाला अजून तर खरंच काय नाही. ही सेटाफिलची मॉइश्चरायझर आहे, तिचा पूर्ण निघालेला आहे. तर आपण याच्याने आज मेकअप करतोय आणि तुम्हाला दाखवतो याच्याने पण मेकअप खूप चांगला होईल. फक्त एक आहे, प्रोडक्ट किती पण लो क्वालिटीचे असू दे किंवा कधीचे पण असू दे, पण आपल्या हातामध्ये एक स्किल पाहिजे, त्याशिवाय आपण आपला मेकअप खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. तर आता मी ह्याच्यापासून तुम्हाला मेकअप करून दाखवतो. एवढेच प्रोडक्ट आहेत, दुसरे काहीच नाहीत आपल्याकडं. आणि तुम्ही माझा फेस बघाल, ती काय लावली मी फक्त नशीब टिकली तरी घरी आहे, बाकीचे प्रोडक्ट सगळे तिकडेच आहेत. तर चला आपण स्टार्ट करूया. सगळ्यात अगोदर ना मी इथं सेटाफिलचा मॉइश्चरायझर लावते. याच्यामध्ये आहे की ना माहीत नाही मला, एवढी परिस्थिती खराब झाली आहे, कारण ही छोटी आहे आणि ही मला भेटली नव्हती. मी ॲक्च्युली ना माझ्या क्लायंट लोकांना दुसरं मॉइश्चरायझर यूज करते. सेटाफिल पण चांगला तुम्ही यूज करू शकता, तर तुम्ही ब्राईडलासुद्धा यूज करू शकता आरामात, काही गरज नाही ॲम्ब्रोलिसमध्ये पैसे घालवण्यासाठी. ॲम्ब्रोलिसचं मॉइश्चरायझर किती महाग आहे, दोन हजाराला भेटतं ते. मला घ्यायचं होतं ते, पण तुम्हाला तर माहिती आहे सध्या तर माझं सिच्युएशन थोडीशी फायनान्स काय करू शकते एक लेडीज. मॉइश्चरायझर लावून घेते.
आणि आज नाही ना स्किप करू नका बिलकुल पण ब्लॉग. तुम्हाला मी आत्ताच सांगून ठेवते की तुम्हाला रेसिपी बघायला भेटणार आहे एकदम भारीवाली, ती पण उपवासाची, अशी तशी नाही, ते तुम्ही बनवू शकता. आणि आजचा दिवस आहे पिंक, तर ते तुम्हाला सांगायला विसरले मी. आता मॉइश्चरायझर लावून झालं आहे, काय करायचं, हा ना सेटाफिलचा मॉइश्चरायझर ना ड्राय स्किनसाठी खूप चांगला आहे, कारण की आहे ना हा खूप ऑइली आहे. हा तुम्ही म्हणजे कॉम्बिनेशन स्किनला पण लावू शकता, पण ऑइली स्किनवरती जास्त लावू नाही शकत, कारण की याच्याने मग अजून जास्त ऑइली वाटेल. तर मी आता ड्राय स्किन आपली नाही आहे, आपली कॉम्बिनेशन स्किन आहे माझी. कॉम्बिनेशन स्किन म्हणजे काय माहिती आहे का, आपला जो टी झोन आहे ना, टी झोनचा एरिया म्हणजे जसं की कपाळ, नाक आणि हे चिन, इथे आपल्याला जास्त प घाम येतो आणि ओपन पोर्स असतात, म्हणून त्याला आपण कॉम्बिनेशन बोलतो. आणि इकडे आपल्याला ड्राय राहतो म्हणून ती कॉम्बिनेशन झाली. ठीक आहे, चलो. तर आता मॉइश्चरायझर लावलं, मग त्याला सेट करते दोन मिनटं. पट मेकअप पण करून दाखवते तुम्हाला. आणि ही घेतली इथे बीबी क्रीमचं एक डॉट, एक ते दोन डॉट, आणि याच्याने आता करते. तुम्ही हवं तर ना शॉर्टकट करायचं असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये ना आपलं मॉइश्चरायझर आणि हे बेबी क्रीम मिक्स करून पण करू शकता. आणि तुम्हाला काय सांगू, इथं मी मेकअप करते पण नवऱ्याची तब्येत बिघडली, त्याला अचानक माहीत नाही काय झालं, सर्दी, थोडं थोडं ताप पण आलं आहे. त्याला मी दुपारी जेवायला पण दिला आणि त्याला मी बोलली गोळी पण घे. अगोदर आम्ही बोललो त्याला की हॉस्पिटलला चल म्हणून, तर नाही बोलायला लागला. तुम्हाला त्याचे नखरे तर माहिती आहेत ना कसा करतो तो, ऐकतच नाही, बिलकुल ऐकायचं नाव नाही. जाऊ दे आता, परत मी आता सगळं माझं काम झालं ना तर एकदा पुन्हा विचारते येतं का म्हणून हॉस्पिटलला, आलं तर बरं होईल ना. कसं आहे ना, साथ चालू, मला भीती वाटते खूप जास्त, माहिती आहे. असू दे कसं पण असला काय बोलला तरी पण नाही सपोर्ट करत आपण, नवरा आहे. रित्वी, ही रित्वी दिवसभर अशी करते. तर तुम्ही बघू शकता पॉन्ड्सची बीबी क्रीमनी पण खूप छान ग्लो आलाय. आता आपण काय करतोय, आपल्याकडे त्याला रित्वी आलेली मध्ये मध्ये, त्याच्यामुळे ते राहिलं होतं. तर आता आहे ना मी पॉन्ड्सची बीबी क्रीम लावली. ही बघा, ही फक्त कितीला भेटते तुम्हाला सांगते मी, शंभर रुपयाला भेटून जाईल, नाईंटी नाईन ना शंभरला भेटेल. तर आता आपण लावतोय हा कधीचा आहे घरामध्ये मेबलिनचा आपला कॉम्पॅक्ट, तो लावूया. खरंच कधीचं तरी आहे हा, कारण मी आहे ना काल स्टोरेज क्लीन केला ना माझा. पण ठीक आहे, मेकअपचे प्रोडक्ट लवकर खराब होतच नाही. जसं की आपल्याला दिलं असेल ना एक वर्षाची वॅरंटी, पण ते अजून टिकतं, बेस्ट बिफोर त्याच्यावरती असतं. तर आता आपण आहे ना थोडंसं लावून घेऊ, जास्त नाही लावायचं, मी जास्त लावतच नाही ॲक्च्युली मेकअप. मी मेकअप आर्टिस्ट असून फक्त काय असं फंक्शन असेल ना तेव्हा मी मेकअप करते, पण मला आवडतं मेकअप करायला. असं घरातमध्ये नाही करत मी, रोज रोज मेकअप करून नाही बसत, कारण की टाईम पण नसतो ना. मेकअपला कसं टाईम द्यावा लागतो, स्किन प्रेप करायला लागते चांगली आपल्याला, डायरेक्टली आपण नाही करू शकत ना. आता तुम्ही हा कॉम्पॅक्ट ना यूज करू शकता, चांगला आहे आणि परवडणारासुद्धा आहे. मेबेलिनचा. ओके, मला अंडर आईज वगैरे काही कवर नाही करायचं, मला नॅचरल दिसायचं आहे. आता माझ्याकडे ब्लशसुद्धा नाही आहे, मी खरं बोलू तर. आता मी लिपस्टिक लावते.
ओके, आता याला आपण ॲज अ ब्लश म्हणून लावू. आणि असं काही नाही की कॉम्पॅक्ट लावलं तर मी कसं लावू, जर चुकून विसरलो ना आपण तर लावू शकतो. चलो आता लावते टिकली. आता आपण रेडी झालेलो आहोत आणि झाली माझी तयारी. कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आपली झटपट मेकअप लुक जो की अफोर्डेबल प्रोडक्टपासून. साडी पण व्यवस्थित घातले, असं छोटंसंच पदर लावायचं तर ते छान वाटतं. एवढा मोठा पदर घ्यायचा नाही, तसं माझं व्हायचं, पण आता तो पदर पण आहे ना माझा एवढं व्यवस्थित नाही लागला आहे. ठीक आहे, चलो जाऊया आपण किचनमध्ये. किचनमध्ये जाऊन करूया आपण आज आपली रेसिपी. चलो चलो आता आता आपण आलो किचनमध्ये. तुम्हाला मी बोलली होती की आज मी तुम्हाला एक रेसिपी करून दाखवणार, ती पण एकदम क्यूटवाली रेसिपी, क्यूट रेसिपी पण आणि उपवासाची पण. ठीक आहे, तर ती तुम्हाला सांगते मी पटापट कशी बनवायची. सगळ्यात अगोदर तुम्ही साहित्य बघून की मी काय घेतले या इथे या. तर मी इथं घेतले एक वाटी दही घेतले, कच्चे शेंगदाणे घेतलेत आणि हे आहे राजगिऱ्याचं पीठ. ह्याच्या जागी तुम्ही वरईचं पीठ किंवा वरई यूज करू शकता. ओके, आणि इथे घेतले मी एक वाटी साबुदाणे आणि ह्या तीन हिरव्या मिरची. तर तुम्हाला दाखवते मी ह्याची रेसिपी कशी करायची आहे ती. पण ही उपवासाची आहे किंवा तुम्ही असं नाश्त्याला पण करू शकता, जर तुम्हाला पटकन नाश्ता बनवायचा असेल तर. साईडला मी इथे ना कढई तापायला ठेवले. आता आपल्याला इथं काय करायचं माहिती आहे का, त्याच्यामध्ये ना साबुदाणे टाकले आपण. ओके, हे साबुदाणे आहेत ना आपण हे रोस्ट करणं म्हणजे हलके त्यांना भाजून घ्यायचे आहेत साबुदाण्यांना. ओके, आणि साबुदाणे थोडेसे भाजतात ना, म्हणजे होत आले ना भाजायला, म्हणजे कलर आपल्याला त्याचा काळा नाही करायचा आहे, फक्त त्याला थोडंसं क्रिस्पी करून घ्यायचं, कारण की आपण याच्यापासून करणार आहे याचा पीठ, साबुदाण्याचं पीठ रेडीमेड भेटत नाही तर आपण तो करणार आहे. ठीक आहे, तर आता मी ह्याला भाजते आणि याच्यामध्ये लगेचच काय टाकायचं आहे आपल्याला, हे राजगिऱ्याचं पीठ थोडं. तुम्ही याच्या जागी सांगितलं तुम्हाला मी कुठलं पीठ ॲड करू शकता. त्या दोन्ही गोष्टी आपल्याला एकदम मस्त भाजायच्या स्लो गॅसवरती आणि मग तुम्हाला मी सांगते भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं. आता हे आपण भाजून घेतलेलं आहे आणि ह्या याचा पीठ असाच आहे, त्याच्यामुळे त्याचा कलर असा झालाय. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. ओके, वाटून घेते. याचं आपल्याला पीठ बनवायचं आहे. ठीक आहे, एकदम बारीक करायचं आहे. राजगिऱ्याचं तर झालंय पूर्ण. आता आपल्याला हे जे साबुदाणे आहेत ना हे मस्तपैकी याचं एक पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर शेंगदाण्याचं कूट असेल तुम्ही तो करा, म्हणजे टाका डायरेक्टली, नाही तर मग ह्याच्यात पण तुम्ही मिक्स करू शकता. बट मी ह्या वेळेला वेगळं करून घेणार आहे. बाकी ते तुम्हाला दाखवते मी कसं ॲड करते त्याच्यात. पहिला याचं पीठ बनवेल, मग याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेते. आता मी हे याच्यामध्ये काढून घेते. मी एकदम गरम गरम वाटलं, तुम्ही गरम थंड करून वाटू शकता. हे काही एवढी कठीण रेसिपी नाही, एकदम इझी रेसिपी आहे. तर मी हे वाटून घेतले असं. आता मी काय करते, मला ना शेंगदाण्याचं कूट नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी शेंगदाण्याचं कूट करून घेते. ठीक आहे, मग तुम्हाला मी दाखवते. हे करायचं माहिती आहे का, शेंगदाणे तुम्ही काढून घेतले. हे बघा शेंगदाण्याचं कूट मी असं केलं, तुम्ही एकदम असं मीडियम करू शकता. हे जास्त झालं माझ्याकडनं बारीक, पण ठीक आहे. आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्येच आहे ना आपल्याला हे बनवायचं आहे ना, तर आपण ह्याच्यामध्ये दही टाकूया एक वाटी. जेवढे साबुदाणे होते तेवढी आपण दही टाकतो याच्यामध्ये.
ओके, आता मी काय करते, हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे पीठ आणि दही. ठीक आहे, एकदम इझी आहे, फक्त मिक्सर लावायचं तुम्हाला बस, आणि बाकी डायरेक्ट फायनल रेसिपी बनवायची. हे घ्या. तर तुम्हाला मी दाखवते आता मेन प्रोसेस. ठीक आहे ना, तुम्ही बोला Riyanshine आम्हाला दाखवलं नाही. ठीक आहे, तर बघा काय करायचं आता, हे मिक्सरचं भांडं मी खोलते. ठीक आहे, खोललं, याच्यामध्ये मी दही पण टाकलं होतं. ठीक आहे, तर मी याच्यात काय केलं माहिती का, पाणी नाही टाकलं, आणि पाणी आत्ता ॲड करणार. तर हे आपण हाताने काढून घेऊया, ते व्यवस्थित निघून जाईल. ओके, असं काढून घेते. तर आता मी काय करते तुम्हाला सांगते, नीट बघा. ठीक आहे, हे असं झालंय, हे असं नको व्हायला म्हणून तुम्ही मिक्सरमध्ये पण पाणी ओतू शकता, नाही तर वरून पण टाकू शकता. ठीक आहे, दोन्ही टाईपने करू शकता. आता याच्यात टाकतोय आपण मीठ टाकायचे चवीनुसार. आता मी काय करते, मीठ टाकलं, आता याच्यामध्ये मी हे टाकते मिरची बारीक कट केलेली, तुम्हाला अजून पाहिजे तुम्ही घेऊ शकता. आता मी याच्यामध्ये टाकते हे शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट टाकून घेते सगळं. ओके, आता तुम्हाला मी दाखवते, मी मिक्सरचं भांडं धुवून घेतले आणि ते मी पाणी टाकते, वेस्ट करायचं नाही म्हणून. ओके, आता मी तुम्हाला सांगते मिक्स करायचं, असं मस्त मिक्स करायचं. कसं करायचं मिक्स माहिती आहे, अजून हवं त्यात पाणी टाकायचं. आणि जसं आपण इडलीचं डोशाचं पीठ ठेवतो ना परमनंट करण्यासाठी, तसं भिजवायला म्हणजे तसं भिजायला याला आपल्याला ठेवायचं. तर चुकते का मी? मी बरोबर करते, मला माहिती आहे. आता आपण याला मिक्स केलं आहे. आता याच्यामध्ये मी टाकते सोडा टाकायचा थोडासा आणि मिक्स करते असं. आणि काय करायचं मग, हे सोडा टाकून झाल्यानंतरला आपण याला दहा मिनटं झाकून ठेवू आणि मग तुम्हाला मी रेसिपी दाखवते कशी बनवायची ते. आमच्याकडे पूर्ण सोड्याची बॉटल आहे, पण आम्ही हे पूर्ण यूज नाही करत, कधी कधीच जर असं वाटलं तर. तर आता हे दहा मिनटानंतर आपण भेटूया आणि रेसिपी बघून घ्या मस्त कशी होणार आहे ती. तर बघा तुम्ही आपलं पीठ हे एवढं भारी झालं ना मस्तपैकी. तर मी तुम्हाला तेच सांगते की मी आज बनवते, इथे मी ठेवलेला हा तवा तापायला, तर हा तवा आहे आप्यांचा. तर मी आज करते उपवासाचे आप्पे आणि ते कसे बनवले हे तुम्हाला ब्लॉग पूर्ण बघायला भेटला. आणि हे बघा सेम झाला हा पीठ तसाच, जसं की आपण साऊथ इंडियन स्टाईलचे जे पण कुठले पदार्थ करतो, इडली डोसा वगैरे मेंदूवडा, तसा टाईपचा पीठ बनला. ह्याला फर्मिनेट केलं आहे दहीनी आणि सोड्यानी थोडंसं. तर चला आपण हे बनवून घेऊया. तर आपला इथं हा तवा गरम झालाय. हा तवा कुठून घेतलेला आपण विकी? इथून घेतलेला आहे. तर आता मी ह्याला घी लावणार आहे. तुम्ही बटर लावू शकता, काही पण लावा, तेल लावा, लोणी डोशाला जे असतं ते लावा, काही पण. तर मी आता हे लावते इथं मस्तपैकी घी, घी म्हणजे तूप. तर मी असं पूर्ण ह्याला चोळून घेते, बघा किती भारी वाटते. ओके, आता मी याच्यामध्ये हे एक एक करून आहे ना सगळं टाकून देते. हे बघा काय सुंदर वाटते आणि खायला पण लय भारी लागणार आहे. कॉर्न मी एकदम तुम्हाला सांगते, लिहून देते, ही रेसिपी एक नंबर होणार आहे, करून बघा हवं तर. तर आपण हे आता टाकून घेऊया.
एकाच टायमाला तुम्ही एवढे काढू शकता इथे. आणि आप्पे तर कोण म्हणजे तुम्हाला जर सांगू, उपवास असतो तेव्हा आपण नुसतं साबुदाण्याचे वडेच खातो ना कधी पण, किंवा खिचडी खातो. तर या टायमाला ना हे आप्पे ना नक्की करून बघा, उपवासाचे आप्पे. एक नाही तुम्हाला आवडलं ना तर बघा तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगाल की Riyanshi खरंच ती रेसिपी लय भारी झाली. आता झाकून ठेवते एक पाच मिनिटापर्यंत. ओके झालं. आता पाच मिनिटं झाली आणि पाच मिनिटानंतर तुम्हाला मी आप्पे दाखवते कसे झाले. ठीक आहे. तर हे बघा झाकण काढलंय आणि आप्पे मस्त ना असे फुगलेत यार. तर ह्याला मी ना असं हे करून घेते, उलटे करून घ्यायचे आपल्याला. ओके. आणि खायला तर लय भारी लागते, सॉफ्ट पण होतील आणि मस्त लागतील. तुम्ही ते आप्पे आहेत ना आपले विसरून जाणार जे आपण करतो ना तसे वाले. आता त्याला उलटे पालटे करून घेते सगळे एक एक करून. आता हे इथं आपले उपवासाचे आप्पे मस्त रेडी झालेत आणि आप्पे एकदम असे सॉफ्ट बनतात, हे एकदम असे कडक नाही बनत आहे. तुम्ही हे मस्त खाऊ शकता, ज्याला दात नाही ना ते पण उपवासाचे खाऊ शकतो, छोटी पोरं पण खाऊ शकतात. आणि एकच नंबर झालाय. आणि तुम्ही चटणी पण बनवले, तर चटणी पण आपण टेस्ट करतो, जाम भारी झालाय. तर चला जाते पहिला नवऱ्याला देते खायला, तर तो माझा गोष्ट डोकं खाऊन टाकेल. नवऱ्याला देते, अय हे घे, धर घे ना, डोक्याला काय हात लावते, खाऊन घे ना, एवढं बनवलं तर घे, तुझ्यासाठीच बनवलं, चांगलंच आहे हे.
चांगलं बनव ना काहीतरी काय.
आता नवरात्रामध्ये मी काय बनवू चांगलं, हे तर खूप छान आहे व्हेजमध्ये, जर खाऊन घे, खाऊन घे, गरम गरम आहे तर चांगलं वाटेल, तुझ्या घशाला आराम भेटेल, घे लवकर खाऊन बघ आणि मला सांग.
मला व्हेज आवडत नाही. हा. आहे का चव त्याला? नाही वाटत.
धर, मी तर छानच बनवलेलं आहे, पण तू चांगलं बोलणार नाही मला एवढं माहिती आहे.
तू बनव. मला नॉनव्हेज आवडतं फक्त.
मग आता हे खाऊन घे, का असं करतो, केलंय तर खा ना चुपचाप, बनवते पहिले हे तर खा, तुझ्यासाठी केलं, खाऊन घे.
सूप बनवता कसला तरी. ठेव, नंतर काय चल.
काय माणूस आहे यार, तुला चांगलं बोलायचं ना म्हणून तू असं करतोय.